दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी सोलापूर बजरंग दलातील गोरक्षक तथा मानद पशुकल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी यांना मिळालेल्या माहितीनुसार मैंदर्गी येथे मागील काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात गोवंशाची कत्तल होत आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार सदर माहिती मैंदर्गी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांना दिली. त्यानुसार काहीच वेळात संबंधित घटनास्थळी पाहणी करण्यासाठी पोलीस कर्मचारी गेले असता तेथे काही गोवंश हे कोणत्याही चारा पाण्याची व्यवस्था नसलेले बांधलेले आहेत. बाजूला पत्रा शेड येथे पाहणी करायला पोलीस कर्मचारी आत गेले असता संबंधित आरोपी युसुफ अमीनसाब बेपारी व मस्तान गौसमिया बेपारी हे एक गायीची कत्तल करीत असताना निदर्शनास आले. त्वरित पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेत त्याची विचारपूस केली असता सदर गोवंश हे कर्नाटक येथून खरेदी करून कत्तलीसाठी आणलेली आहेत असे आरोपींनी सांगितले. घटनेस्थळी एक खिलार गाय कापलेल्या अवस्थेत तर जिवंत स्वरूपात एक खिलार गाय, दोन खिलार बैल व दोन जर्सी गाय अशा प्रकारे एकूण 5 गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात बजरंग दलातील गोरक्षकांना पोलिसांच्या मदतीने यश आले आहे. कारवाईतील 5 गोवंश हे सोलापूर येथील अहिंसा गोशाळा येथे सुखरूप सोडण्यात आले. आरोपींवर भादवी कलम 188, 269, 428, 429, 34 व महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5 क 9 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई यशस्वी करण्यासाठी मैंदर्गी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक महेश स्वामी साहेब, गोरक्षकांचे मार्गदर्शक श्री मिलिंदभाऊ एकबोटे, मानद पशु कल्याण अधिकारी आशिष बारीक, प्राणी संनियंत्रण कायदा समितीचे अध्यक्ष अशोक जैन, सोलापुरातील मानद पशु कल्याण अधिकारी महेश भंडारी, मानद पशु कल्याण अधिकारी केतन शहा, बजरंग दलातील गोरक्षक तथा मानद पशु कल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांनी अथक परिश्रम घेतले. अशा प्रकारे कोठेही गोवंशाची तस्करी किंवा अवैधरित्या कत्तल होत असल्यास बजरंग दलाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रशांत प्रेमचंद परदेशी, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख व मानद पशु कल्याण अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी केले आहे.